नमस्कार राजू पटोळ आपल्याला बातम्या देत आहे पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कल्याणराव पाटील उकरडे यांचा वाढदिवस व्यापारी महासंघातर्फे मोठ्या थाटात साजरा करण्यात आला स्वागत रावला आणि तुरा आत्मविश्वासाने हा सर्वसामान्यांचा कोयने धुरा अभिनंदनाचा धर्मवीर करा असे आमच्या करमाळ नगरीचे व्यापारी महासंघाचे तालुका अध्यक्ष तथा बळीराजा संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सल्लागार तथा श्रीनाथ आग्रोचे संचालक यांचा आज त्रेसठवा वाढदिवस व्यापारी भावनेचे भव्य दिव्य असा साजरा होत आहे त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो त्यांच्या हातातून राजकीय सामाजिक धार्मिक अशी सेवा घडव आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभ असे मी त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद महाराष्ट्र करमाड नगरीचे लोकप्रिय व्यक्तिमत्व सर्वांना सोबत घेऊन चालणारे असे अखिल भारतीय परिवराजा संघटनेचे प्रवेश सल्लागार माननीय कल्याण नाना उकिरडे पाटील यांना मी सर्व संघटनेच्या वतीनं वा व सर्व मित्रपरिवारच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आई तुळजा भवानी माननीय नानांना दीर्घ आयुष्य देव व नानाच्या हस्ते खूप मोठी समाजाची सेवा घडो अशी मी सर्वांच्याच वतीनं ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि सांगतो आज माझा त्रेसष्ट वाढदिवस आमच्या व्यापारी संघटनेतून आणि बळीराजा भारतीय बळीराजा संघटनेतून आज आज वाढदिवस साजरा झाला आणि आज सकाळपासून आमचे व्यापारी संघटना असो कृषी कृषी संघटना असो किंवा आमचे किराणा संघटना असो सगळ्यांनी आज दिवसभर माझे येऊन सत्कार केला स्वागत केली आणि शुभेच्छा दिल्या त्यानंतर मी चरणी एवढीच प्रयत्न करीन की शेतकऱ्यांना ह्या वर्षी चांगला हे मिळवू आणि पाऊस पाणी चांगला राहो एवढी परमेश्वर ज्यांनी प्रतिज्ञा करण आणि सर्वांना सुख शांती लावं एवढी मी प्रेम जेवा देवाळ प्रतिज्ञा करेन अशी काय इच्छा आहे का शेतकऱ्याचे समजा तर चालू आहे ही चालू आहे त्याच्यासाठी तुम्ही कर्जमाफी शेतकऱ्यांना कर्जमाफीत शे सरकारना द्यावंच पण जे आता आमच्या शेतकऱ्याचे पावसाणातूनच नुकसान झालं जे पावसामुळं मुख्य आपलं बघन साईबीन गेला कापूस आमच्याकडचा जवळपास म्हणजे गेल्याच गिनती आहे काहीच राहिला आम्ही आणि आमच्या बहिराजा जिल्हाभर पूर्ण शेतकऱ्याचा सल्ला साधून त्यांना कशी मदत देता येईल हे आम्ही त्यांचा पुरेपूर हे करून घेऊन आता चार दिवस हे करा चार दिवस जर फिट कंपनीला आम्हाला चार दिवसात जर आमचं केलं तर आम्ही धर्मी आंदोलन हिरा कंपनीच्या पुढे आम्ही बहिराच्या संघटनेवरून आम्ही त्यांचा धर्म आंदोलन करू शेतकऱ्यासाठी